श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे भोगी, त्याचबरोबर सोमवारसुद्धा आहे, त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. भोगीचा जो दिवस आहे तो आंघोळीसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो, कारण हा एक दिवस असा असतो की या दिवशी आपले भोग संपण्यासाठी आपण आंघोळ करतो असं आपल्याला लहानपणापासून आजी पणजी आई आपल्याला सांगत आलेले असतात. तर नक्की भोग संपवण्यासाठी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकल्या पाहिजे आणि त्याने आंघोळ केली पाहिजे जेणेकरून आपल्या आयुष्यातले सर्व भोग जे आहे ते संपतील, तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बरेचसे लोक सोमवारच्या दिवशी केस धुत नाही, शास्त्रानुसार सोमवारच्या दिवशी केस धुवू नये असं सांगितलं जातं. मग उद्या भोगी आहे तर आपण केस धुवावेत की नाही धुवावेत ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, उद्या भोगी आहे आणि भोगीचा जो दिवस आहे तर तो भोग संपण्यासाठी येतो असं म्हणतात. म्हणजे वर्षभरामधून असा एकच दिवस असतो की ज्या दिवशी आपण आपल्या नशिबातले भोग जे आहे ते संपवू शकतो. मग उद्या काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात पहिलं ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य असेल तर आवर्जून ब्रह्ममुहूर्तावरती उठा आणि आंघोळ करा. या दिवशी तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त लवकर उठाल, म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर आपलं उठून आंघोळ वगैरे झालेली पाहिजे. कारण भोगी असेल, संक्रांत असेल आणि किंक्रांत असेल तर हे तीनही दिवस जे आहे ते सूर्यदेवतेची पूजा करण्यासाठी विशेष महत्त्वाचे असतात आणि त्याच्याचमुळे आपण सूर्यदेवतेची उद्या पूजा करायची आहे. आता काय करायचं आहे, सूर्यदेव जेव्हा आपल्याला दर्शन देतात किंवा सूर्योदय होतो ज्यावेळी, तर त्यावेळी आपली आंघोळ वगैरे झालेली असावी आणि सूर्यदेवतेला आपल्याला अर्घ्य द्यायचं असतं. तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे लवकर उठा आणि लवकर आंघोळ करा. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या दोन वस्तू टाकायच्या, तर बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वात पहिलं तर पांढरे तीळ. उद्याच्या दिवशी पांढऱ्या तिळांना अतिशय महत्त्व आहे आणि संक्रांतीच्या दिवशी पण पांढरे तीळ अतिशय महत्त्वाचे मानले जातात. तर पांढरे तीळ जे आहे त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, पांढरे तीळ घ्यायचे, हे दोन्ही मिक्स करायचं थोडंसं पाण्यामध्ये आणि हे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आणि याचं उटणं करायचं आणि ते आपण आपल्या शरीराला लावायचं आहे. जर तुम्हाला हे शक्य झालं तर आवर्जून हे करा आणि जर तुम्हाला शक्य नाही झालं तर आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहे, त्याचबरोबर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. कारण पौर्णिमा तिथीला आणि भोगीच्या दिवशी तीर्थस्थानी स्नान करण्याला खूप महत्त्व असतं, पण आता आपल्या सगळ्यांनाच हे जमत नाही आणि म्हणून आपण काय करायचं आहे, घरीच थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि पांढरे तीळ टाकायचे आहे. उद्याच्या दिवसभरामध्ये पांढऱ्या तिळांचा खूप जास्त उपयोग आपण करतो, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे. याचं पाणी जे आहे, आता पांढरे तीळ जे आहे ते नक्की काय काम करतात, तर बघा, गरम पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही पांढरे तीळ टाकाल तर त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत तर त्या पाण्यामध्ये मिसळतात. तेच पाणी जेव्हा आपल्या शरीरावरून खाली जातं तर त्या आपल्या शरीरामध्ये सुद्धा त्या गोष्टी ज्या आहेत त्या जातात आणि म्हणून आपल्याला पांढऱ्या तिळांचं महत्त्व खूप आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला सर्वात पहिलं तर आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. उटणं जमलं तर आवर्जून तसं उटणं बनवून लावायचं आहे, कारण आता सध्या थंडी चालू आहे, म्हणजे संक्रांतीच्या कालावधीमध्ये थंडी चालू असते. तर या कालावधीमध्ये पुढचा येणारा जो उन्हाळा असतो तो सुद्धा आपल्याला बाधू नये म्हणून सुद्धा ही गोष्ट केली जाते. आणि आपलं शरीर जे आहे ते खूप थंड झालेलं असतं, तर त्याला थोडीशी गरमी किंवा त्याला थोडीशी ऊब मिळावी म्हणून आपण पांढरे तीळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये खाण्यामध्ये सुद्धा वापरायचे असतात. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. आपण देवी देवतांना जेव्हा आंघोळ घालणार आहोत उद्या, तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा म्हणजे स्नान घालतो जेव्हा किंवा अभिषेक करतो तर त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून थोडेसे पांढरे तीळ जे आहे ते घालायचे आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्ही काय करू शकता, तर बघा आपण भोगीची भाजी वगैरे बनवतो, भाजी बनवतो, भाकरी बनवतो, तर या दिवशी आपण आवर्जून भोगीची भाजी जी बनवतो तिच्यामध्ये सुद्धा पांढरे तीळ आपल्याला वापरायचे आहेत आणि भाकरी जी आहे तिला सुद्धा आपल्याला पांढरे तीळ लावायचे आहेत. आता भोगीच्या दिवशी सोमवार येतो. आता शास्त्रानुसार बरेचसे लोक भोगीच्या दिवशी सोमवार असल्यावरती आपण केस धुत नाही, तर मग आता भोगीच्या दिवशी सोमवार आला, मग आम्ही केस धुवावे की नाही? तर बघा लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत वयोवृद्धांपर्यंत उद्या सर्वांनी केस आवर्जून धुवायचे आहे, कारण सोमवार जो आहे तो वारंवार येत असतो, पण भोगी जी आहे ती वर्षातून एकदा येणारा दिवस आहे आणि त्याच्यामुळे अशा वेळी आपल्याला दिवस कोणता आहे हे लक्षात न घेता कोणता शुभ दिवस आहे म्हणजे काय आहे नक्की त्या दिवशी कोणता सण आहे तर ते महत्त्वाचं असतं. आणि म्हणून उद्याच्या दिवशी सोमवार असला आणि त्याच दिवशी भोगी आल्यामुळे आपल्या सर्वांना उद्याच्या दिवशी केस धुवायचे आहे. तुम्हाला जर थोडी शंका येत असेल तर तुम्ही बघा, जेव्हा गुरुवार असतो किंवा एकादशी असते आपण या दिवसांमध्ये केस धुत नाही, पण मासिक धर्म असेल तर आपल्याला केस धुवावेच लागतात, म्हणजे चौथा दिवस वगैरे असेल तर. मग अशा वेळी आपण काय करतो, दूध जे आहे तर ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालतो. तर उद्याच्या दिवशी तुम्ही काय करा, मग तुम्हाला जर असं वाटत असेल की सोमवार आहे मी कसे केस धुवू, तर बघा ह्या सर्व गोष्टींवरती आपण दूध घालून जर आंघोळ केली, थोडीशी दूध टाकून जर आंघोळ केली तर असं म्हटलं जातं की सोमवारच्या दिवशी तुम्ही म्हणजे केस धुत असाल आणि त्या दिवशीसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून केस धुतले तर काहीच होत नाही. म्हणजे जे काही म्हणतो ना आपण की आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडायला सुरुवात होते, तर या गोष्टी ज्या आहेत आता महिलांच्या बाबतीत असं होतं की मासिक धर्म रेग्युलर चालणारी गोष्ट आहे ती, आणि प्रत्येक महिन्यामध्ये आता आपण त्यावेळी वार बघत नाही, म्हणजे वार बघून आपल्याला चालत नाही, आपल्याला एकतर पूजा पण करायची असते. मग अशा वेळी आपण काय करतो, त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकतो आणि केस धुतो. तर अशाच पद्धतीने उद्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही दूध सुद्धा टाकू शकता अगदी थोडंसं किंचितसं, आणि केस जे आहे ते धुवू शकता. उद्याच्या दिवशी देवी देवतांना आपण घरामध्ये जे काही बनवत आहोत तर त्याचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. भोगी जे आहे आपले भोग संपावे असं वाटत असेल तर सूर्यदेवतेला आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. सूर्यदेवतेला त्या दिव्याने ओवाळायचा आहे आणि हा दिवा सूर्यप्रकाशामध्येच आपल्याला ठेवायचा आहे.
जर तो व्हिडिओ तुम्हाला इन डिटेल बघायचा असेल तर तो चॅनलवरती आहे, तुम्ही तो जाऊन नक्की बघू शकता. आणि या दिवशी आपले भोग संपण्यासाठी जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करायच्या आहे. कुणीही नॉनव्हेज सेवन करू नका, मांस, मदिरा, मच्छी असं काहीच जे आहे ते घ्यायचं नाही. कोणतेही व्यसन जे आहे, मद्यपान जे आहे ते सुद्धा उद्याच्या दिवशी कुणीही करू नका. उद्याचा दिवस, परवाचा दिवस आणि त्याचा दुसरा दिवस म्हणजे काय, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे तीनही दिवस अतिशय महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे या दिवसांमध्ये काहीतरी आध्यात्मिक गोष्टी करा, काहीतरी चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. पूजा पाठ, ध्यान या गोष्टी केल्यामुळे आपल्याला नक्कीच देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. या उलट आपण जर वाईट गोष्टी करत असाल तर मग आपलं वाईट होण्यापासून आपल्याला कोणीच रोखू शकत नाही. म्हणून आपण उद्याच्या दिवशी या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप असेल तर त्याची सुद्धा उद्याच्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. अशा पद्धतीने ही माहिती होती. I hope तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.